सुभाषनगर निफाड येथे भाऊबंदकीच्या वादातून महिलेस मारहाण. निफाड येथील सुभाषनगर येथे राहणाऱ्या संगीता राजेंद्र बिबे वय 40 वर्ष आणि त्यांचे पती राजेंद्र सुखदेव बिबे आणि मुलगा शिवराज राजेंद्र बिबे हे शेती व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतात. दिनांक 6 जून रोजी भाऊबंद असलेला राकेश गोरख बिबे यांचा शिवराज बिबे यांच्याशी किरकोळ कारणावरून वाद झाला असता त्या वादाच्या कारणावरून राकेश गोरख बिबे यांच्या कुटुंबातील महिलेस 4 सदस्यांनी संगीता राजेंद्र बिबे या महिलेस हातावर जबर मारहाण केल्याने त्या जखमी झाल्या आणि त्यांना शासकीय रुग्णालयात शस्त्रक्रिया करून सोडून देण्यात आले. सदर घटना महिलेस जबर मारहाण केल्याप्रकरणी लासलगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल झाली असून घटनेचा अधिक तपास लासलगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
बोला.
संगीता राजेंद्र बिबे. मला शेतात काम करताना मारहाण केली. नवरा आला मदतसाठी तर नवऱ्याला पण मारलं त्यांनी.
मुलाला
काठी, कुरडी, कोयते. एक मुलगा आहे 12च्या. मिरची सुद्धा फेकली, खूप मारलं, मी बेशुद्धी पडली. आणि मग किरकोळ भांडणावरून मुलाचे वाद झाले ना. गोरख बिबे.
गोरख विठ्ठल बिबे, पप्पू गोरख बिबे, विठ्ठल बाबूजी बिबे, बोला.
बिबे.
परत नवनाथ विठ्ठल बिबे, बापू विठ्ठल बिबे, त्याचे
बापू ते ज्योती.
ज्योती बापू बिबे, प्रतिभा बापू बिबे.
प्रतिभा.
त्याच्या मुलगाचं नाव काय?
संगीता कार्तिक.
कार्तिक नाही नाही, नवनाथ बिबे.
नवनाथ बिबे.
किती लोक होते? 10, 7 लोक होते. मारहाण करणार. आम्हाला त्यांना कारवाई नाही झाली तर आम्ही आंदोलन करू, नाही तर काय आत्महत्या तरी करू. त्यांच्यावर जर नाही कारवाई झाली तर आमच्यावर जर कुणीच नाही. बिबे, राहणार सुभाषनगर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, पोस्ट विंचूर, पोलीस स्टेशन लासलगाव. माझी पत्नी <clears throat> शेतात काम करीत असताना मुलांचा किरकोळ वाद झाला. त्या वादावर सगळा जमावाने मिरची, काठ्या, कुरडी, इळा सगळं घेऊन मारहाण केली, जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. याची कारवाई जर नाही झाली तर आम्ही आंदोलन करू.